सोशल मीडियावर आजकाल बिबट्याचे एवढे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलात, एवढ्या या या गावातून या या मुलीला उचललं, त्या गावातून त्या मुलाला उचललं, या गुराला उचललं, कुत्र्याला उचलून नेलं, अनेक व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलेत. काय आहे याच्या मागचं सत्य काय आहे आणि हे बिबटे आत्ताच एवढे कसे काय जमा झालेत आणि एवढे बिबटे शहराकडे कसे काय आलेत, काय कारण आहेत आणि ते नरभक्षक बिबटे कशामुळे झालेत? तर मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त हे बिबटे खेड, आळंदी, चाकण त्या साईडला ह्या पट्ट्यात जे धरण क्षेत्र पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये हे बिबटे जास्तीत जास्त प्रमाणात दिसायला लागलेले आहेत. तर काय कारण आहेत, काय हे बिबटे आत्ताच जास्त आलेले आहेत बाहेर आणि त्यांची संख्या एवढी कशी काय वाढलेली आहे आणि त्या बिबट्यांना जेरबंद करण्यास हे वन विभागाचे अधिकारी कुठं कमी पडतात, ते काय कारण आहेत? तर ती कारणं आपण शोधण्याचा थोडा प्रयत्न केला मित्रांनो आणि असं समोर आलं की आपले जे शेतकरी बांधव आहेत ते जर्सी गाय या गायींचा उपयोग करत असतात आपल्या पालनासाठी, कारण त्या गाईचं दूध आहे ना उच्च भावाने विकलं जातं, त्याच्यामुळं शेतकरी लोक जास्तीत जास्त जर्सी गाईला मागणी असते त्यांची. त्याच्यामुळं काय होतं, या जर्सी गायींना मित्रांनो खोंड खोंड आपण जे म्हणतो बारकं वासरू, तर त्या वासरू जन्माला घालतात आणि त्या वासरांचा मित्रांनो त्या वासराला गोऱ्या गोऱ्या असं म्हटलं जातं. तर त्या वासरांचा उपयोग शेतकऱ्याला काही होत नाही, त्याच्यामुळं ते काय करतात, अनेक ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल ते रस्त्यावर ते गोऱ्या गोऱ्या यांना सोडून देतात रस्त्यावर. ते जे खोंड असतं जर्सी गाईचं त्या गोऱ्यांना सोडून देतात रस्त्यावर आणि निघून जातात. मग त्याच्यामुळं काय होतं, ते गोरे इकडं तिकडं भटकत असतात. तर बिबट्याला आहे ना आयतं खाद्य मिळतंय मित्रांनो, त्याच्यामुळे ना ते बिबटे काय करतात, तुम्ही फक्त जाऊन बघा त्या ठिकाणाला. आत्ता पण तुम्ही जर गोऱ्या असा सोडला आणि इकडं तिकडं दहा मिनिटं जर चक्कर मारून आले ना, ते गायब होतोय. एवढं तिथं दहशत आहे त्या बिबट्याची. अक्षरशः दारात घरात येऊन ते कुत्र्यांना, लहान लहान पोरांना उचलून उचलून नेतात. त्याच्यामुळे हे बिबटे ना नरभक्षक बनलेले आहे मित्रांनो. शेतकरी लोकच आहे ना त्यांना आयतं खाद्य तिथं देतात. ते जे वासरू आहे ते खोंड आहे त्या जर्सी गाईचं गोऱ्या, त्यांना असं सोडून देतात. त्याच्यामुळं काय होतं, बिबट्याला लगेच वास येतो त्या गोऱ्याचा आणि ते गोऱ्यावर ते झडप मारतात. तर बिबट्याला आयतं खाद्य मिळतंय ना मित्रांनो, त्याच्यामुळे ना ते नरभक्षक झालेले आहेत. त्यांना काय होतंय, ते गोऱ्या चालून भेटतोय त्यांना शिकार करायला, त्याच्यामुळे ते शिकार करतात. आणि ज्यावेळेस त्यांना ते गोऱ्या भेटत नाहीत ना, त्याच्यामुळं ते घराकडं, गावाकडं, वस्तीकडं आतमध्ये येतात मित्रांनो आणि जे घावल त्याची शिकार करत सुटलेले आहेत. आणि त्याच्यामुळंच वन विभागाचे जे अधिकारी आहेत तर त्यांचं असं म्हणणं आहे, तुम्ही जे ते गोरे आहेत, ते जे खोंड आहेत ते असे रस्त्यावर सोडू नका, ते आमच्याकडे द्या, आमच्याकडे सोपवा, आम्ही त्याच्यामार्फत एक जाळी लावू शकतो, पिंजरा लावू शकतो आणि त्याचा उपयोग बिबट्याला पकडायला करू शकतो. हे मित्रांनो त्यांनी विनंती केलेली आहे शेतकरी लोकांना. तर आपल्या व्हिडिओमधून पण आपण शेतकऱ्यांना विनंती करतो की जे ते तुम्ही गोरे रस्त्यावर सोडताय तर ते गो रस्त्यावर न सोडता ते गोरे वन विभाग अधिकाऱ्याकडे द्या, जेणेकरून ते पिंजरा लावून त्याचा उपयोग बिबट्याला पकडण्यासाठी नक्कीच करतील. तर मित्रांनो या कारणामुळं आणि धरण क्षेत्रात पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं पाण्यासाठी बिबटे या ठिकाणी जास्त येतात आणि त्यांना हे जे गोरे भेटतात ते आयते शिकार भेटतात, त्याच्यामुळं ते नरभक्षक बनलेले आणि त्यांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि त्यांची संख्याही जास्त वाढत चाललेली आहे त्यांना आयतं खाद्य मिळत असल्यामुळं. त्याच्यामुळं मित्रांनो जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, लोकांना कळायला पाहिजे की जास्तीत जास्त बिबटे हे आत्ताच का दिसायला लागलेत आणि आत्ताच का आलेले आहेत मानवी क्षेत्रात, आपलं मानव वस्तीत जास्तीत जास्त हे बिबटे घुसायला का लागलेत, काय कारण आहे. त्याच्यामुळं सरकारला विनंती आहे की ह्या बिबट्यांवर तुम्ही काहीतरी कडक ॲक्शन घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्या मानवी आहेत, माणसं आहेत, तर त्यांचे बळी या बिबट्यांनी घेतले नाही पाहिजेत. अगदी लहान लहान पिल्लं, लहान लहान पोरं आहेत मित्रांनो ते. आणि तुम्ही शेतात जर बायका पाहिल्या असेल तर ते कुत्र्याच्या पट्ट्यात जो पट्टा असतो ना खिळ्या खिळ्याचा, त्या बायका त्या पट्टा असा गळ्यात घालून शेतात कामं करतात. एवढी दहशत आहे त्या बिबट्यांची. ते पट्टे घालून, म्हणजे बिबट्या आला ना, बिबट्याची एक सवय आहे, ते जो झडप टाकले ना तो पहिले मानालाच धरतो. त्याच्यामुळं या बायका काय करतात, त्या मानाला खिळ्याचे असे पट्टे आहेत ते घालून काम करतात. एवढ्या भीतीत ते काम करतात, वावरत असतात मित्रांनो. खरंच खूप दहशत आहे त्या बिबट्यांची. याच्यावर लवकरात लवकर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, उपाययोजना केल्या पाहिजेत. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.